नमस्कार मित्रांनो, shubhvivaah मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता आकाश हा सगळ्यांना सांगत असतो की वेदांगी आणि माझा प्लॅन आहे भूमीला जेलस करण्याचा, जेणेकरून भूमीला लवकरच तिच्या प्रेमाची जाणीव होईल आणि ती तसं वागेलही. त्याच वेळेला भूमीच्या या सगळ्या गोष्टीमुळे असं लक्षात येत आहे की भूमीला या सगळ्याचं जेलसी होत आहे. त्याच वेळेला सगळेजण हसत असतात आणि नंतर पौर्णिमा म्हणते की हा ताई जेलस होताना तर दिसली आहे. त्याच वेळेला आजी म्हणते की हो आकाश, तू जे काही करतोयस ते ठीक आहे आणि त्या सगळ्यामुळे समजा भूमी जर तयार होत असेल आणि तिला सगळं आठवत असेल तर चांगलंच आहे. त्यानंतर मग आता मानसी म्हणते की भूमिताई कमालीची नाराज झालेली दिसतीये, मी जरा बघते जाऊन की तिला काय होतंय ते. त्याच वेळेला लगेच तिथून मानसी निघून जाते आणि त्यानंतर मग आता रागिणी म्हणते की आकाश, तू जे काही करतोयस त्यामुळे जर भूमीला सगळं परत आठवणार असेल आणि त्यातून जर काही चांगलं घडणारच असेल तर मग चांगली गोष्ट आहे ना. जर या सगळ्यामधून एखादी गोष्ट चांगली घडते तर चांगलंच आहे. तेव्हा आजी म्हणते की हो आकाश बरोबर आहे, पण हो भूमीची काळजी घे हा, तिला या सगळ्यातून काही वाईट वाटून देऊ नकोस तू. त्याच वेळेला मग आता पुढे ती म्हणते की हो ना, बघ ना भूमीचं आकाशवर खूप प्रेम आहे, पण आम्ही ना हे सगळं करायला तयार झालो आहे. तेव्हा आजी म्हणते की खरंच वेदूला मानलं पाहिजे, खरंच ती तुझी खूप चांगली मैत्रीण आहे, ती तयार झाली. त्याच वेळेला ती म्हणते की आकाश माझा बेस्ट फ्रेंड आहे, त्याच्यासाठी काहीही, म्हणून ती त्याला कटलेट भरवायला जाते. त्याच वेळेला आकाश म्हणतो की अगं थांब, मी आता भूमीच्या हातचं कटलेट्स खाणं थांबवू शकत नाहीये. वा, भूमीच्या हातचं कटलेट म्हणजे स्वर्ग आहे स्वर्ग, त्याच्या पुढे मयेकरांचे शंभर कटलेट्स कुर्बान, असं म्हणून तो कटलेट खायला लागतो. आणि त्याच वेळेला हे ऐकून तिला खूपच वाईट वाटतं. ती मनातच म्हणायला लागते की झालं याचं सुरू, माझ्या पुढे हा भूमीला खूप किंमत देतो आणि माझी याच्यासाठी त्यावेळेला किंमत शून्य होऊन जाते, असं म्हणून तो कटलेटची मजा घेत खात असतो. आणि भूमी गेल्यानंतर तो आता भूमीचंच कटलेट खातोय हे ऐकून तिला खूपच राग यायला लागलेला असतो आणि तिची चिडचिड व्हायला लागते. नंतर ती म्हणते की आता भूमी प्रत्येक वेळेला तू जिंकतेस, पण मी तुला जिंकू देणार नाही. भूमी आतमध्ये निघून येते आणि तिला खूपच वाईट वाटतं. ती म्हणते की या घरात प्रत्येक वेळेला मी कटलेट्स बनवते, मी नाश्ता, आणि आज हे सगळं काय होतं, जाऊ दे मीच खाऊन टाकते, हे मी बनवले ना माझ्या मेहनतीने, मलाच खावं लागेल, असं म्हणून ती खाताना तिला ठसका लागतो. मानसी पाणी आणून देते आणि म्हणते की ताई काय झालंय काय, का चिडलीस तू? तेव्हा मग ती म्हणते की काय चिडू नको, अगं आत्तापर्यंत या घरात नाश्ता कोणासाठी बनवते, कोण बनवतंय? ती म्हणते की तू बनवतेस ताई, सगळ्यांचं पत्ते पाणी आवडीनिवडी कोण बघतंय? तेव्हा मानसी म्हणते की तू बघतेस ताई. मग ते म्हणते की हे सगळं करण्याची तिला काय गरज होती, आणि जर ती करतीये आणि मी कटलेट्स आणून दिलेत तर ते आकाशला खायला काय झालं होतं? मी सगळ्यांसाठी इतकं करते पण कोणाला त्याची काहीच पर्वा पडलेली नाहीये, सगळ्यांनाच कोणाच्या दुसऱ्यांच्या हातचा नाश्ता खायचा आहे तर खाऊ दे. मानसी म्हणते की मला समजलंय, सगळ्यांच्याच्या जागी तुला आकाश भाऊजी म्हणायचंय बरोबर ना, असं म्हणून तू काही बोलू नकोस हा म्हणू, असं ती बोलून निघून जाते. आकाश आणि भूमी बाहेर भेटतात तेव्हा आकाश म्हणतो की भूमी काय झालं आहे? तेव्हा भूमी म्हणते की काय नाही, मला फक्त इतकंच कळतंय की आपण आता निघायला हवं, उशीर होईल ना जाण्यासाठी. आज त्यांना काही करून सोडवायचंच आहे. तितक्यात भूमीला मेसेज येतो आणि त्यावेळेला आकाश म्हणतो की भूमी, कोणाचा मेसेज आहे? ओ सॉरी, खरं तर तुला सांगायचं नसेल तर राहू देत. तेव्हा ती सांगते की नाही, भानुशालींचा मेसेज आला आहे आणि त्यांना रजिस्ट्रेशन ऑफिसला भेटायचं आहे म्हणून. तेव्हा तो म्हणतो की म्हणजे कशाबद्दल? तेव्हा ती म्हणते की भानुशाली वका वकिलांनी तू बळकावलेलं घर आम्हाला पुन्हा मिळवून दिलेलं आहे आणि त्याच्यासाठीच रजिस्ट्रार ऑफिसला नावावर घर करून घेण्यासाठी म्हणून भेटावं लागणार आहे. त्याच वेळेला आता तो म्हणतो की अच्छा ठीक आहे. मग ती म्हणते की आकाश, एक विचारू का मी तुला? तो म्हणतो की विचार ना. तेव्हा ती म्हणते की हे घर आहे ते तू का बळकवल्यास, म्हणजे सगळ्यांच्या जमिनी तू का बळकवल्या होत्यास, नेमकं काय कारण? तेव्हा तो म्हणतो की हो, काहीच प्रॉब्लेम नाही आहे कारण सांगायला. काय ना, महापालिकेने रस्ता रुंदीकरणासाठी त्या जमिनी ताब्यात घेतल्या होत्या, ते पण बेकायदेशीरपणे, म्हणूनच तिकडच्या त्याचप्रमाणे तुमच्या सगळ्यांच्या घरांची ताबा हा मी घेतला, सगळ्यांची घरं मी मिळवून घेतली आणि ज्याची ज्याची घरं होती त्याला त्याला ती मिळवून दिली, पण काही माणसं मला सापडली नाही तर ती घरं मी माझ्याच नावावर करून घेतली आणि त्यातलं तुमचं घर होतं म्हणूनच ते घर माझ्या नावे मी केलं आहे, बाकी असं काहीही नाही. आणि हो, खरं तर तुला हे सगळं अगोदर सांगायला हवं होतं, पण माझ्याकडून खूप उशीर झाला आहे आणि तुला अशा पद्धतीने समजलं. भूमी म्हणते की आपलं दोघंही मैत्रीत सेम आहोत, मलाही खूप उशीर होतोय असं म्हणून ती पुढे निघून जाते आणि त्यानंतर आकाशला म्हणते की काही करून आज राजा काकांना जामीन हा मिळायलाच हवा. नंतर मग दोघेजणही आता तिथे जेलमध्ये येतात. वकील साहेब बसलेले असताना आकाश म्हणतो की साहेब, आपण आता जामीन करूच शकतो ना, पेपर्स बनवले आहेत ना? तेव्हा ते म्हणतात की हो, पेपर्स मी बनवलेले आहेत, आता बघूया आपण जामीन कशा प्रकारे करायचा ते. त्यानंतर मग आतमधून तो इन्स्पेक्टर येतो आणि राजा काकाला खूपच मारलेलं असतं. त्याच वेळेला हवालदार हे राजा काकाला जेलमध्ये टाकतात आणि इन्स्पेक्टरला बघून आकाश म्हणतो की हे काय आहे, त्यांची काय हालत केली तुम्ही, राजा काकांना मारलंय का तुम्ही? तेव्हा इन्स्पेक्टर म्हणतात की मग काय आरती करायची का त्याची, ऑन ड्युटी पोलीस ऑफिसरवर हात उचललाय त्याने, ह्याची शिक्षा काय होईल याचा विचार करताय का तुम्ही? त्याच वेळेला मग आता राजा काका म्हणतो की नाही, मी असं काहीही केलेलं नाही आहे. तरीही राजा काकाचं बोलणं पोलीस ऑफिसर दाबत असतो. आकाश म्हणतो की काय चाललंय काय, राजा काका असं कधी करणार नाही आहे. तेव्हा तो म्हणतो की आम्ही काय खोटं बोलतोय का, सुर्वे तुम्ही होतात ना तिथे, तेव्हा सांगा काय केलं या माणसाने. तेव्हा दुसरा हवालदार सांगतो की हो, आमच्या साहेबांवर हात टाकला याने, म्हणून तर साहेब चिडलेत. तेव्हा भूमी म्हणते की हे काय करताय काय तुम्ही, तुम्ही त्यांच्याशी बोलतच नाही आहात, ही अक्षरशः मुस्कटदाबी झाली. तेव्हा आकाश म्हणतो की हो बरोबर आहे साहेब, काहीतरी बोला, तुम्ही हे सगळं का करताय? तेव्हा तिथून पोलीस निघून जातात आणि म्हणतात की यांच्यावर आणखी एक गुन्हा दाखल करा, तो म्हणजे ऑन ड्युटी पोलीस ऑफिसरवर हात उचलण्याचा, आणि जामीन तर मिळणारच नाही. तेव्हा वकील साहेब म्हणतात की चला आता इथे थांबण्याचा काहीच उपयोग नाही, नवीन चार्जशीट दाखल झाली आहे, त्याच्यामुळे इथे थांबून काहीच होणार नाही आहे. भूमी आणि आकाश निघत असतात. आकाशला काका सांगत असतो की विश्वास ठेव, मी कुणावरही हात नाही उचलला. भूमी म्हणते की काका तुम्ही शांत व्हा, आम्ही थोड्या दिवसांनी येतो असं म्हणून ते निघून जातात. आणि त्याच वेळेला आता राजा काकाला तसं बघून इन्स्पेक्टर हे बघतच राहिले असतात. नंतर इन्स्पेक्टरला आठवतं की त्याने काय केलेलं आहे ते. इन्स्पेक्टर म्हणायला लागतो की काय रे, तुला काही लाज वाटत नाही का? ज्या ताटामध्ये खातोस त्याच्यातच तू विष कालवतोस आणि तिथलंच मीठ खाऊन तिथल्याच मिठाला हरामखोर होतोस. नक्की जेवणच खातोस ना की दुसरं काय खातोयस? अरे तुला लाज वाटली पाहिजे हरामखोर, असं म्हणून तो त्याला ओरडतो आणि का राजा काकाला अगदी चिडवतो. त्याच वेळेला राजा काकाचा तोल जातो आणि तो कॉलर धरून म्हणतो की तुम्हाला काही कळतंय का, तुम्ही काय बोलताय ते? त्याच वेळेला आता राजा काकाला पोलीस इन्स्पेक्टर म्हणतात की काय कसं वाटलं तुला आता? तेव्हा तो म्हणतो की साहेब मी काहीच केलं नाही. इन्स्पेक्टर म्हणतो की बघायला कोण होतं? आणि इन्स्पेक्टर बाजूला येऊन लगेच रागिणीला फोन लावतो आणि म्हणतो की मॅडम तुम्ही सांगितलेलं काम झालं आहे, जामीन तर मिळणं दूरच राहिलं, त्यांच्यावर आणखी एक गुन्हा दाखल केलाय मी ऑन ड्युटी पोलीस ऑफिसरवर हात उचलल्याचा. हे ऐकल्यावर रागिणीला आनंद होतो. रागिणी म्हणते की वा, एकदम चांगलं काम केलं आहे तुम्ही आणि इथून पुढेही त्यांना जामीन मिळता कामा नये. आणि हो, तुमच्या आजच्या चांगल्या कामगिरीबद्दल तुम्हाला घसघशीत असा बोनस देखील देणार आहे मी. इन्स्पेक्टर खुश होऊन म्हणतो की धन्यवाद मॅडम. तेव्हा रागिणी म्हणते की आता इथून पुढे व्यवस्थित लक्ष ठेवा, कोणीही जामिनासाठी आलं तरीही जामीन मिळणार नाही अशीच व्यवस्था ठेवायची आहे आणि हो, असाच त्या माणसाचा आत्मविश्वास खच्ची करत राहा, असं म्हणून ती फोन ठेवते. नंतर आकाश भूमी घरी येतात. त्याच वेळेला आता भूमी म्हणायला लागते, आकाश हे नेमकं काय आहे ना, मला खरंच काहीच कळत नाही आहे. अरे काकांवरती असे आरोप लावले गेले, मला तरी वाटत नाहीत की ते पोलीस ऑफिसरवर हात उचलू शकतात. त्याच वेळेला आता आकाश म्हणतो की मलाही कळत नाही आहे हा नेमकं काय प्रकरण आहे आणि काकांना आज आपण सोडवणार होतो पण हा गुन्हा लागल्यामुळे त्यांना सोडवताही आलेलं नाही. खरंच हे नेमकं काय घडतंय ना मला कळत नाही आहे. त्याच वेळेला आकाश म्हणतो की भूमी हे बघ, आपण आता आतमध्ये जातोय ना, कुणालाही काही सांगायचं नाही, काकाला पोलीस स्टेशनमध्ये मारलंय किंवा त्यांच्यावर असा आरोप लावला गेला वगैरे काही नाही. कारण काय ना, घरात प्रत्येकजण टेन्शनमध्ये आहे आणि आणखी जर हे सगळं कळलं तर प्रत्येकाला टेन्शन येणार आहे आणि आत्या आत्या आणखी खचेल, आत्याला बघून आजीला त्रास होईल आणि परिणामी सगळ्यांना. म्हणूनच आपण हे सगळं कोणालाही सांगता कामा नये की हे सगळं राजाकाकाच्या बाबतीत आज घडलंय आणि त्याला जामीन मिळाला नाही ते. त्याचवेळेला भूमी आकाशच्या बोलण्याकडे लक्ष देऊन असते, ती त्याच्या अगदी प्रेमात वाहून गेलेली असते. आकाश म्हणतो की भूमी काय झालं, लक्ष आहे ना? तेव्हा ती त्याच्याकडे बघते आणि म्हणते की किती जपतोस रे तू तुझ्या माणसांना. नंतर मग आता आकाश म्हणतो की मी तुझ्याकडूनच शिकलो आहे. आता भानुशाली वकील अननोन नंबरवरून पौर्णिमाला फोन करतात. ती म्हणते की कोणाचा नंबर असेल? फोन उचलते तर तो म्हणतो की मी ॲडव्होकेट भानुशाली बोलतोय. त्याच वेळेला आता लगेच ती म्हणते की काय, तुम्हाला माझा नंबर कोणी दिला? तेव्हा तो म्हणतो की तुमच्या आईनेच दिला आहे नंबर, कारण आपल्या गटातली एक व्यक्ती त्या घरात राहते असं त्यांनी मला सांगितलं. तेव्हा पौर्णिमा हसत म्हणते की बोला काय काम आहे? तो म्हणतो की भूमी फोन उचलत नाहीये, प्लीज तिला जरा फोन देता का? तेव्हा ती म्हणते की त्या फोन उचलत नाही याचा अर्थ ती आकाशबरोबर कुठेतरी बाहेर गेली असणार ना.
म्हणून तर. तेव्हा भानुशाली म्हणतात की तुम्हाला माहिती आहे का कुठे गेलेत ते? तेव्हा पौर्णिमा म्हणते की नाही. असं बाहेरून चौकशी करत बसण्यापेक्षा, मला फोन करत बसण्यापेक्षा एक काम करा ना, असं कुठलं तरी ठोस कारण शोधा जेणेकरून तुम्ही या घरात आता कायमचे येऊ शकाल. असं काहीतरी कारण शोधलं पाहिजे जेणेकरून तुम्ही इथेच येऊन राहू शकता. आता मी काय सांगणार तुम्हाला, तुम्ही ॲडव्होकेट आहात, तुम्हाला विचार केलाच पाहिजे. असं म्हणून आता ती त्याला काहीतरी क्लू देते आणि म्हणते की तुम्ही एक काम करा, मी सांगते तसा विचार करा, शेवटी तुम्ही ॲडव्होकेट आहात. असं म्हणून ती फोन ठेवते. रा तो कसला तरी विचार करतो आणि त्यानंतर पुन्हा एका व्यक्तीला तो फोन लावतो. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की आकाशभूमी आत येताना मुद्दामच वेदूमध्ये येते आणि म्हणते की एक मिनिट आकाश, कुठे होतास तू? इतका वेळ झाला, मी तुला वाट बघतीये आणि तुला मी आठवण येत नाही का माझी? काय चाललंय तुझं हे? आणि हो, आपण रिलेशनशिपमध्ये आहोत. भूमी, तुलाही कळत नाही का याला इतका वेळ घेऊन गेलीस? आता लक्षात ठेवा हा. असं म्हणून ती मुद्दामच त्याला मिठी मारून म्हणते की खरंच मी खूप मिस केलं. आणि कानातच त्याला म्हणते की नाटक चालू ठेव, भूमी जेलस होत आहे. तेव्हा आकाशही म्हणतो की अगं सॉरी, तुझी आठवण खूप आली, पण काय ना कामामध्ये होतो म्हणून. असं म्हणून आता मुद्दामच ती तिच्यावर सूड उगवण्याचा प्रयत्न करत असते. पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे की रागिणीला भानुशाली भेटायला येतो आणि म्हणतो की मॅडम हे बघा, हे जे सगळं काही प्रकरण आहे ना मला चांगलं माहिती आहे आणि तुमचा मला मदत करण्यामध्ये काय स्वार्थ आहे किंवा मला तुम्हाला मदत करण्यात काय स्वार्थ आहे हे देखील तुम्हाला चांगलंच माहिती आहे. राजाराम केसमध्ये जे काही कल्प्रिट आहेत ते बॉम्बलास्ट केसचे कल्प्रिट नाहीत, मला चांगलंच माहीत आहे. पटवर्धन यांनी काहीही केलेलं नाही. खरं तर बॉम्बलास्टचा खरा कल्प्रिट कोण आहे मला चांगलंच माहिती आहे. असं म्हणून तो तिला रागाने बघत असतो. त्याच वेळेला आता इथे भूमी ही खाली बघते तेव्हा आकाश हा तिला म्हणजेच वेदांगीला गिफ्ट देतो आणि म्हणतो की बघ, ही तुझ्यासाठी नवी कोरी सायकल आणि आजपासून ही तुझी सायकल आहे. आता आकाशला बघून भूमी म्हणते की हे काय चाललं आहे, हा आकाशने मला गिफ्टबद्दल काहीच कसं सांगितलं नाही. आणि त्यानंतर आता आकाश तिला गिफ्ट देत असताना म्हणतो की आजपासून तू माझी सायकल राणी. आता हे ऐकल्यानंतर भूमीला खूपच राग यायला लागतो आणि भूमी त्याच्याकडे चिडून बघायला लागते. अशाच मालिकांचे अपडेट जाणून घेण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.